तर लाईव्ह चालू झाले का नाही ते एक मिनिट समजत पण नाही. तर लाईव्ह चालू झालेला आहे, बघूया. मला पण समजत नव्हतं इतक्या वेळ लाईव्ह चालू झाले की नाही. तर खूप दिवसानंतर आपण लाईव्ह आलेलो आहोत, कारण की मी म्हणजे मला आठवत पण नाही आपण आता यामागं कधी लाईव्ह घेतली, एक दोन तीन महिने तरी झाले असतील. तर म्हटलं चला आता बघूया कोण कोण लाईव्ह होतंय. साक्षीताई हाय, हाय साक्षीताई, कशा आहे? बरेच दिवस झाले लाईव्ह आलो नव्हतं आपण, म्हणून म्हटलं चला आता लाईव्ह होऊन जाऊ द्या. आणि तुमचे पण काही प्रश्न असतील तर ते पण कव्हर होतील आणि कमेंटमध्ये तर मी रिप्लाय करतच असते, पण म्हटलं चला आता लाईव्ह फेस टू फेस बोलूया. मारुती कोडी हाय, विद्या नाहेर हाय, प्रणाली खंडागळे हाय, सर्वांना हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजणी? आणि आजचा व्हिडिओ बघितला का आपला ते पण सांगा. आणि प्लीज लाईव्हला पण लाईक करा, म्हणजे ज्या ताईंना अजून नोटिफिकेशन गेलं नसेल यूट्यूबचं तर त्यांच्यापर्यंत नोटिफिकेशन जाईल. तर नक्की लाईव्हला लाईक करा. आणि व्हिडिओ आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का ते पण सांगा मला. आजचा व्हिडिओ खूप युजफुल, thank you साक्षी ताई. आणि अजून पण नवीन नवीन कोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते पण सांगत जा मला, म्हणजे तुमच्या कमेंटनुसार पण मी रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवतच असते. हाय हाय श्यामलताई, कशा आहात तुम्ही? मी ना अचानकच आले बरं का लाईव्ह, कारण की मी असं ठरवून येतच नाही आणि मला पण नसतं माहीत का कधी लाईव्ह जायचं, पण म्हटलं चला अधूनमधून जात जाऊ आणि तुमचे पण काही प्रश्न असतील तर ते पण कव्हर होतील आणि फेस टू फेस तुमचं काही पण विचारायचं असेल तर तुम्ही आत्ता विचारू शकता. मस्त. जाधव गणेश येतोय आवाज, thank you. तर तुमचं नाव पण सांगा, कारण की कधी कधी मिस्टरांची वगैरे आयडिया असते, तसं तर मी समजून घेते, पण मला ताईंचं नाव कळत नाही, त्यामुळे मी सर्वांना ताईच म्हणत असते, कारण की मिस्टरांची जरी आयडिया असली तरी. प्लीज लाईक पण करा लाईव्हला. श्यामलताई म्हणतायत वरच्या फॅनचा कवर व्हिडिओ टाका. अरे बापरे, <laughs> तो राहिलाच का? खरंच मी अजून नाही बनवला आणि मी बघितलेला पण नाही की खरंच वरच्या फॅनला पण कवर असतं म्हणून, पण तरी पण बघा ट्राय करून, कारण की मला असं वाटतं फॅनला जर वरच्या फॅनला कवर लावलं तर हवा कशी लागेल ना, त्यामुळं मग तो राहिला असेल मागं, तरी पण बघते ट्राय करून. प्रणाली ताई आजचा व्हिडिओ बघितला, thank you ताई. सुनीता ताई हो हो thank you ताई. नाव सांगितलं म्हणजे मला तुमचं नाव पण घेता येतं. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण विचारा, म्हणजे लगेच मी याच्या लाईव्हमध्येच उत्तरं देईल. आणि कोणी कोणी संक्रांतीसाठी हळदी कुंकूसाठी वाण आयडिया बनवल्या त्या पण सांगा. मी बऱ्याचशा हळदी कुंकू वाण आयडिया दाखवलेल्या आहेत, तर त्यापैकी तुम्ही किती बनवल्या, किती जणींनी बनवल्या, किती जणींनी नाही बनवल्या ते पण सांगा.
माधुरी गाजरे, हाय ताई, नमस्कार सर्वांना. जेवण वगैरे झाले का तुमचे दुपारचे? मी अचानक लाईव्ह आले, म्हटलं बरेच दिवस झाले आपण लाईव्ह नाही आलो आणि तुमचे पण काही प्रश्न असतील तर ते पण कव्हर होतील. Kaveri's kitchen and blog, hi hi ताई. तर एक्केचाळीस जण लाईव्हला जॉईन झालेले आहेत, तेही न सांगता. म्हणजे मी अगोदर कुठलीही इन्फॉर्मेशन दिली नव्हती, फक्त एक कम्युनिटी पोस्ट टाकली होती की थोड्याच वेळात लाईव्ह येते म्हणून. आता मला पण माहीत नव्हतं दहा मिनटं लागतील की पंधरा मिनटं की वीस मिनटं, कारण की असं रेडी व्हायचं असतं, कारण की मी लाईव्ह यायचं म्हटलं थोडं तरी, त्यामुळं म्हटलं चला बघूया कोण कोण लाईव्हला जॉईन होत आहे. अंकुश पाटील ताई, तुम्ही समजलं नाही मला, पोट कपोत काही समजलं नाही, पुन्हा करा कमेंट. कविता पाटील, हाय ताई, हाय ताई. तर सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण विचारा, शिवणकामाबद्दल असू द्या, आपल्या चॅनलबद्दल, आणि काही रिक्वेस्टेड व्हिडिओ पण येतात, म्हणजे तुमची काही रिक्वेस्ट असेल तर ते पण मी करेलच पूर्ण. तर काही रिक्वेस्ट असेल तर ते पण सांगा, म्हणजे त्यावरती पण मी व्हिडिओ लवकरात लवकर बनवेल. आणि अजून पण खूप सारे रिक्वेस्टेड व्हिडिओ येणारच आहेत आणि खूप छान छान आयडिया असणार आहेत, ज्या की तुमच्यासाठी पण युजफुल आहेत आणि माझ्यासाठी पण आहेत, आणि तुम्ही बनवून विक्री पण करू शकता अशा पद्धतीच्याच आहेत. तर कमेंट करा. सत्तावन्न जण लाईव्हला जॉईन झालेले आहेत, म्हणजे तुमचं नाव पण घेता येईल मला. माधुरी गाजरे, मला ऐंशी ते शंभर रुपयाची एखादी बॅग टाक ना. ठीक आहे ताई, तुम्ही ना इंस्टाग्रामला असेल तर मला डी एम करा, किंवा मग आहे ना माझ्या varsha fashion at twenty three at Gmail dot कॉमवरती मला मेल करा, म्हणजे मी तुम्हाला फोटो पाठवेल, किंवा तुम्हाला तर बॅग माहीतच आहे, त्यातून तुम्ही त्या व्हिडिओखाली मला कमेंट करा, मी तशी बॅग तुम्हाला शिवून पाठवेल तुमच्या ॲड्रेसवरती. कारण की मी अजून ऑनलाईन विकलं नाही, मी ट्राय केलं होतं या अगोदर बऱ्याच. आता ज्या ताई मला रेग्युलरली फॉलो करतात त्यांना माहीत आहे पहिल्यापासून मी रेक्झिनच्या कापडाच्या पण बॅग विकण्याचा म्हणजे ट्राय केलं होतं, पण परवडत नाही त्यामध्ये, कारण की रेक्झिनचं कापड खूप महाग असतं. वर्षा, तू वॉशिंग मशीन वापरली की नाही? नाही वापरली. आमच्या तिकडे इतकी डिम लाईट असते ना, काय सांगू साक्षीताई, इतकी डिम लाईट असते अक्षरशः कधी कधी मोबाईल पण चार्ज होत नाही. आता ती वॉशिंग मशीन जशी घेतली तशी पॅक बंद करून ठेवून दिलेली, चालतच नाही ती. एकदा तिच्यामध्ये कपडे धुतलेले नाही आहेत. तर तुमचे काही प्रश्न असतील तर ते विचारा, म्हणजे कव्हर होतील. आता मी लाईव्ह फेस टू फेस उत्तर देत आहे तुमचे प्रश्नांचे, आणि काही नवीन व्हिडिओ बनवायचे असतील ते पण सांगा. माझ्या मशीनचा धागा सारखा सुटतो, सुटतो की तुटतो? तर ती मशीन पण वारंवार साफ केली पाहिजे. मी खूप आधी मला वाटतं एक दोन वर्षापूर्वी दाखवलं असेल मी शिलाई मशीनची क्लिनिंग कशी करायची ते. आता बरेच दिवस झाले दाखवलं पण नाही. तर बॉबिनच्या साईडनी वगैरे वरतून पण नट खोलून करायची असते अधूनमधून. मी पण आहे ना म्हणजे शक्यतो जास्त वेळेस नाही करत, पण जेव्हा मशीन प्रॉब्लेम करते ना त्यावेळेसच मी मशीन खोलत असते आणि मग तिची पूर्ण अशी कचरा वगैरे गुंतलेला असतो ना तो साफ करत असते, आणि ऑइलिंग वगैरे ते ते रोजच देते.
कविता पाटील ताई तुमचे व्हिडिओ आता रोज बघते. Thank you ताई, असेच चॅनलशी कनेक्ट राहा, तुमचा सपोर्ट राहू द्या, प्रेम आशीर्वाद पण राहू द्या तुमचे कायम माझ्यासोबत. आणि मी पण खूप मेहनतीने आणि कष्टाने व्हिडिओ बनवत आहे आणि एक प्रामाणिक प्रयत्न करत आहे, तर नक्कीच तुम्हाला पण त्याच्यातून काहीतरी उपयोग होतच असेल, शिकायला पण मिळतच असेल. कावेरीज किचन अँड ब्लॉग, मी इंस्टाग्रामला मेसेज केली आहे, तुम्ही बघितला नाही. कशा संदर्भात केला होता मला समजलं नाही, म्हणजे तुम्ही काही पाठवलं होतं का की काही प्रश्न वगैरे विचारला होता? कारण की मी मला आलेलं नाही दिसत आहे तिथं, म्हणून विचारते. कविता पाटील खूप छान असतात. खूप खूप मनापासून धन्यवाद ताई तुमचे. आणि तुमच्या कमेंट वाचून खरंच मला अजून उत्साह येतो की आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत म्हणून, कारण की व्हिडिओ बनवणं दिसतं तितकं सोपं नसतं. कावेरीज किचन ज्योती बिरा बिरदार या नावाने आहे. हा पण तुम्ही काय कमेंट केलेली ते पण सांगा ना, कारण की मला दिसत नाही त्यामुळे सांगते मी. काय लिहिलेलं असेल किंवा तुम्हाला काय बोलायचं असेल ते डायरेक्टली तुम्ही टाकलं ना म्हणजे मला कळेल. मी ताटावरचा शिवला आहे. हो का ताई, thank you ताई. संतोष रोज ऑनलाईन व्हिडिओ घेता का? ऑनलाईन म्हणजे मी व्हिडिओ ऑनलाईनच ऑनलाईनच असतात आपले, पण असं लाईव्ह ऑनलाईन नाही, रोज नाही येत, कधी मध्ये येत असते. आणि आपला दुपारी एक वाजता व्हिडिओ येत असतो, कधी कधी डेली येतो, कधी कधी पॉसिबल नाही होत, तर मग एक दिवस आड आपले दुपारी एक वाजता व्हिडिओ येत असते, लॉंग व्हिडिओ. आणि शॉर्ट व्हिडिओ सकाळी एक अकरा वाजता येत असते. म्हणजे शॉर्ट व्हिडिओ शक्यतो कधी पण टाकते मी, पण सकाळी अकराचा टायमिंग आहे, कधी रोज येतात, कधी एक दोन तीन दिवसातून एकदा येतो शॉर्ट व्हिडिओ. लॉंग व्हिडिओ दुपारी एक वाजता येत असतो, कधी एक दिवस आड येतो, कधी रेग्युलर येतात. वैशाली ताई हाय, वर्षाताई हाय. तर एकोणसत्तर जण लाईव्हला जॉईन झालेले आहेत, तर सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण विचारा, म्हणजे मी लाईव्ह फेस टू फेस उत्तर देत आहे. थोडा वेळ जाऊया म्हटलं लाईव्ह, कारण की बरेच दिवस झाले लाईव्ह आले नव्हते. दीपाली ताई हाय, हाय दीपाली ताई. कमेंट करा, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते पण विचारा. आणि प्लीज लाईव्हला लाईक करा, म्हणजे अजून आपलं नाही ते इतर ताईंपर्यंत पण जाईल, म्हणजे ज्या ताईंनी अजून लाईव्ह जॉईन नाही केली त्यांच्यापर्यंत जाईल. तर प्लीज लाईक करा, कारण की लाईक तीनच जणांनी केलेलं दिसतंय आणि सेवन्टी फाय म्हणजे पंच्याहत्तर जण लाईव्हला जॉईन आहेत. का कावेरी ताई चॅनलबद्दल बद्दल आहे ताई, ते बघून रिप्लाय द्या. कुणाच्या चॅनलबद्दल आहे, तुमच्या की माझ्या? म्हणजे मला समजलं नाही ताई. तर कमेंट करा, म्हणजे मी नाव पण घेत जाईल इथे. आणि काही प्रश्न असतील तर ते पण विचारा. अगदी तुमच्या शिवणकामाबद्दल कुठे छोटे मोठे बारीक सारीक काही पण प्रश्न असू द्या, ते पण मी विचारेल. तसे तर तुमच्या कमेंट येतातच मला, त्यावरती तर मी व्हिडिओ बनवतच असते. आणि प्रत्येक वेळी मला विचारला जाणारा प्रश्न आहे, माझी शिलाई मशीन कोणती, तर माझी हाफ शटल मशीन आहे. आणि मी किती नंबरची सुई वापरते, तर मी प्रत्येक वेळी सोळा नंबरची सुई वापरत असते, कधीच सुई चेंज करत नाही. कावेरी ताई माझ्या, हो का, बरं बघते मी. विद्युलता पाटील, खूपच छान शिकवता, मी पाच सहा बॅग शिवल्या. हो का ताई, ग्रेट जॉब ताई, असेच बघत राहा व्हिडिओ आणि शिकत राहा. माधुरी आहिरे, हाय ताई, हाय. शालिनी ताई, हॅलो ताई, मी वन टाइम लाईव्ह बघितला, मी बुलढाणावरून. Thank you ताई, असेच चॅनलशी कनेक्ट राहा आणि असेच छान छान व्हिडिओ बघत राहा. अजून पण खूप सारे छान छान व्हिडिओ मी घेऊन येतच राहणार आहे. शीला ताई, हॅलो ताई, हॅ हॅलो नमस्कार. कविता पाटील, मी पण शिवणकाम करते, तुमचे व्हिडिओ बघून मला पण आता नवीन आयडिया येतात. Thank you ताई, असेच चॅनलशी कनेक्ट राहा. Maithili Jagtap, hello hello. Pooja Kamble, hi सर्वांना, हाय हॅलो नमस्कार आणि सर्वांचे स्वागत आहे जे कोणी आत्ता लाईव्हला जॉईन झाले असतील त्यांचे पण. तर ही I D कळत नाही परफेक्ट. ताई तुमचे मी भरपूर व्हिडिओ बघितले, खूप छान शिवता तुम्ही आणि तुम्ही खूप छान समजावून सांगता, तुमचे व्हिडिओ पाहायला खूप आवडतात. Thank you ताई, असेच तुमच्या कमेंट येत राहू द्या. आणि खरं तर आहे ना, मला या कमेंट्स वाचून खूप उत्साह येतो. मला कधीतरीच एखादी निगेटिव्ह कमेंट येते, पण मी तिला खरंच इग्नोर करते, कारण की छान छान कमेंट्सच इतके असतात ना, तर एखादी कमेंटला मी काय म्हणजे लक्ष पण देत नाही. नीरजा ताई, हाय ताई, तुमचा व्हिडिओ छान असतात, मी व्हिडिओ बघून बॅग शिवले आहे. Thank you ताई. आणि खरंच तुम्हाला शिकता यावं आणि मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने एक सांगण्याचा प्रयत्न करत असते, कारण की आपला जो ऑडियन्स आहे ना तो म्हणजे म्हणजे माझ्यापेक्षा लहान वयापासून तर माझ्यापेक्षा खूप एजच्या म्हणजे मावशी आहेत ना त्यांच्यापर्यंतच्या महिला बघतात. मग प्रत्येकीला समजावं अशाच भाषेमध्ये आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनेच दाखवत असते, जेणेकरून तुम्हाला शिवताना अडचण पण येऊ नये आणि तुम्ही शिवू शकता ते. जाधव, हां, मोबाईल पाऊच शिवले आहे, मला तुमचे व्हिडिओ खूप छान आहे. खूप खूप मनापासून धन्यवाद ताई तुमचे. वैशाली म्हात्रे, मी पण शिवणकाम करते. हो का, thank you, great job. Hi ताई, सर्वांना हाय. आणि कमेंट करा म्हणजे मला तुमचं नाव पण घेता येईल आणि काही प्रश्न असतील तर ते पण विचारा. आणि कुणी कुणी आपल्या संक्रांतीच्या वान आयडिया बनवल्या, ट्राय केल्या त्या पण सांगा. दीपाली ताई, ब्लाऊजचे कवर पण दाखवा ना ताई. दाखवलेले आहेत ताई, मी ब्लाऊज कवरचे पण व्हिडिओ दाखवलेला आहे. तुम्ही असं सर्च जरी केलं ना यूट्यूबला varsha fashion ब्लाऊज कवर, तरी पण तुम्हाला तो व्हिडिओ सर्चिंगमध्ये येऊन जाईल. आता मला माहित नाही लाईव्हमध्ये कशी द्यायची त्याची लिंक टेक्निकली, त्यामुळं नाही तर मी इथं पण तुम्हाला लिंक दिली असती, किंवा मग कम्युनिटी पोस्टला लाईव्ह बंद झाल्यावरती ब्लाऊज कवरची लिंक नक्की देईल.
तर तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण विचारा. आणि आजचा व्हिडिओ बघितला का? तर मी आज हा मोबाईल पाऊचचा व्हिडिओ दाखवला होता. हा बिना गोणी, बिना अस्तर, बिना फॉर्म आहे. आणि बघा याला टू पॉकेट्स आहे, मागे पण एक आहे. आणि हा पण रिक्वेस्ट होता. आणि हे विदाऊट गोणी पण नाही वापरलेली याच्यात आणि त्याचबरोबर फॉर्म पण नाही, काहीच नाही, पण फक्त काठापासून आहे. बघा किती सुंदर दिसतं. असं जर आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर याची किमान पन्नास रुपये सांगतात आणि आपण याला अजून पण म्हणजे जास्त छान बनवू शकतो. मी तर हे बिना अस्तरचं बनवलंय, तुम्ही अस्तर पण लावू शकता, अशा पद्धतीचं आहे. आणि बनवून विक्री करण्यासाठी पण खूप छान आहे. तुम्ही अशा पद्धतीचे बनवून विक्री पण करू शकता. कविता पाटील ताई सोफा कवर बनवणार का? ताई दाखवला असतं पण माझ्याकडे माप घ्यायला सोफा नाही आहे, त्यामुळे दाखवता नाही येणार. माझा पण यूट्यूब चॅनल आहे ताई. मी माझ्या चॅनलवर अभंग, गवळणी गाणी, मी लिहिलेल्या कविता म्हणते. तुम्ही मला अगदी जवळच्या वाटतात. तुमचे व्हिडिओ फुल बघावेसे वाटतात. हो का? खूप खूप मनापासून धन्यवाद ताई. आणि तुमच्या पण चॅनलसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि काम करत राहा, भले म्हणजे सक्सेस मिळू नाही मिळू, प्रयत्न करत राहायचे सातत्याने आणि रेग्युलर व्हिडिओ टाकत राहा. प्रतीक्षा ताई तू ऑनलाईन दिसत नाही का? म्हणजे मला समजलं नाही ताई, ऑनलाईन दिसत नाही का म्हणजे मी आत्ता सध्या ऑनलाईनच आहे. व्यवस्थित दिसत नाही का? सुनीता, मी बटवे शिवले संक्रांतीसाठी. हो का ताई, thank you. हा मी बटवेचे पण प्रकार दाखवलेले आहेत. सध्या मी काही तर घेऊन बसलेली आहे. हे पण मी संक्रांतीसाठी वन आयडिया म्हणून दाखवलेलं आहे बघा, मोबाईल पाऊच. आणि याला आपले असे थ्री पॉकेट असणार आहे. आणि हे आपण एकाच कापडापासून बनवलेले आहे आणि वेगळ्या पद्धतीने दाखवलेला आहे मी. हा व्हिडिओ कोणत्या ताईंनी बघितला नाही ते पण सांगा, आणि कोणत्या कोणत्या ताईंनी बघितला तो पण सांगा. मोबाईल पाऊचचा आहे. त्याचबरोबर ही पण एक स्लिंग बॅग दाखवलेली आहे. ही पण आपण म्हणजे संक्रांती वान आयडिया म्हणूनच दाखवलेली आहे. इथे आपण वेलक्रो लावलेले आहे, वरती एक पॉकेट आहे आणि एक साईडला पण एक झिपर पॉकेट आहे अशा पद्धतीने. जाधव डिझाईन ब्लाऊज दाखवा. हो दाखवलेले आहेत ताई मी. आणि शक्यतो मी ब्लाऊज जास्त घेत नाही शिवायला, त्याच्यामुळं ब्लाऊजचे व्हिडिओ बनवत नाही. या अगोदर खूप सारे ब्लाऊजचे व्हिडिओ बनवलेले आहेत. आपल्या चॅनलवरती प्लेलिस्टच बनवलेली आहे मी. कटिंग स्टिचिंग भरपूर व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती ब्लाऊजचे. विनर निवडला का ताई तुम्ही गिव अवेचा? हो निवडला ना ताई, कालच आला आपला विनरचा व्हिडिओ. आज मला वाटतंय आज जर जमलं मला कुरिअर करायला तर मी आजच करेल किंवा मग उद्या करेल. त्यांचा मला आला आहे मेल, ॲड्रेस वगैरे आलेला आहे. करेल मी त्यांचं आज किंवा उद्या कुरिअर, म्हणजे जाऊन करेल कुरिअर ऑफिसला. अजून गेले नाही मी, बघू आता. जर म्हटलं मुलाला आणायला गेले शाळेतून तर आत्ता करेल पाच वाजता किंवा मग उद्या सकाळी करेल. विनर निवडला झालं. मैथिली जगताप नो जाधव ताई संक्रांतीसाठी बटवे शिवले आहे. प्रतीक्षा गाडेकर तू व्हिडिओमध्ये दिसत नाहीस, म्हणजे मला समजलं नाही. तू आत्ता मी तुम्हाला दिसत नाही का? तुमची कमेंटच मला समजली नाही ताई. पुन्हा एकदा करा म्हणजे मला समजेल. जेवण झाले का? सकाळी झाले, अजून दुपारचे नाही झाले. व्यवस्थित दिसत नाही का? काय तुम्ही कमेंट केली मला तेच समजलं नाही. तर ताई पुन्हा करा कमेंट.
आणि संक्रांतीसाठीच्या वन आयडिया तुम्ही कोणकोणत्या बनवल्या त्या पण सांगा. मी तुम्हाला काही दाखवायला इथे घेऊन पण बसलेले आहेत, म्हणजे ज्या ताईंनी नसेल बघितले त्या त्या दाखवाव्यात म्हटलं. तर बघा, ही पण एक पोटली बॅग आहे आणि ही पण मी एक संक्रांतीसाठी वन आयडिया म्हणून दाखवलेली. अगदी सिंपल आहे मैत्रिणी, ही ज्या ताईंनी नसेल बघितली त्यांनी पण बघून घ्या. बघा, एकच म्हणजे कापडापासून बनवलेली आहे. याला पण अस्तर वगैरे काहीच वापरलेलं नाही. अगदी इन्स्टंट म्हणजे झटपट होणारी आहे ही. तर ट्राय केली का तुम्ही ते पण सांगा. Meena fashion world, hi hi मीनाताई. काल मी तुमचा गिव्हअवेचा व्हिडिओ पाहिला होता. तेजस्विनी ताई विनर होत्या. हो, मला पण माहीत नव्हतं, कारण की सगळ्यांच्या चिठ्ठ्या बनवल्या होत्या मी, मग त्यातून कोण विनर होतंय ते पण आपल्याला कसं आधी माहीत असणार ना. मग जेव्हा त्यातून एक चिठ्ठी निघली तेव्हाच कळलं आणि म्हटलं चला अधूनमधून घेत जाऊ आपण असं लाय म्हणजे गिव्ह अवे, जेणेकरून तुम्हाला पण काहीतरी देता येईल. कसं एकीलाच कसं द्यायचं ना, त्यामुळे प्रश्न विचारायचा होता, पण प्रश्नाचं उत्तर कोणीच दिलं नव्हतं. त्यामुळे मी दुसऱ्या वेळेस प्रश्न काय एकदम सिम्पलच विचारला होता. आता जेव्हा कधी घेईल तेव्हा मग प्रश्न विचारेल आणि त्याच्यात ज्या ताईंचं उत्तर बरोबर येईल ना त्यांनाच आपण गिफ्ट देऊ असं ठरवलं होतं मी. पण ह्यावेळेस कसं म्हणजे पहिल्या वेळेस मी कवरचं विचारलं होतं, पण कोणालाच सांगता नाही आलं. कॅरम बोर्डचं कवर म्हणजे पुढचा व्हिडिओ कोणता येणार आहे ते सांगितलं होतं, विचारलं होतं प्रश्न, पण त्याचं उत्तर कोणालाच देता नाही आलं. मीना फॅशन वर्ल्ड गायकवाड, प्रतीक्षा गाडेकर, तू व्हिडिओ दिसत नाही, समजलं नाही. शिला दिसत आहे तुम्ही, मग काय दिसत नाही तेच समजलं नाही. दोन महिन्याच्या मुलीचे ब्लाऊज दाखवा ताई. दोन महिन्याच्या मुलीचं ब्लाऊज म्हणजे घागऱ्यावरचं म्हणताय का? कारण की मी तर घागरा चोलीची कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे ताई. मग मी ते दहा ते बारा वर्षाच्या मुलीसाठी दाखवलेले आहे. त्याच्यामधून तुम्ही तुमच्या मुलीचा अंगावरती माप घ्या किंवा अगोदरच्या एखाद्या ड्रेसवरून माप घ्या आणि ते फक्त मापामध्ये चेंजेस होईल, दुसरं काहीच चेंजेस होणार नाही. <clears throat> तुमचा आवाज छान आहे, thank you ताई. त्रेसष्ट जण लाईव्हला जॉईन आहेत, तर सर्वांनी लाईक करा, कारण की लाईक इथे सातच जणांनी केलेलं दिसतंय. आणि कमेंट पण करा. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण विचारा. आणि संक्रांती वन आयडियामध्ये मी हे पण एक दाखवलेलं आहे, हेअर ब्रँड म्हणू शकता तुम्ही याला. तर कोणत्या कोणत्या ताईंनी शिवलंय ते पण सांगा. त्याचबरोबर हे पण एक पॉकेट दाखवलं होतं मी, बघा अशा पद्धतीचं आहे. याला आपण टच बटन लावलेले आहेत आणि आतमध्ये आहे, म्हणजे संक्रांतीसाठी हळदी कुंकू वन आयडिया म्हणून दाखवलेले आहेत. तर कोणत्या ताईंनी असे पाऊच म्हणजे पॉकेट बनवले, मिनी पॉकेट, ते पण सांगा. तसे तर बरेच ऑप्शन असतात, पण आपण कसं शिलाई काम करतो तर आपण स्वतः काहीतरी बनवू पण शकतो, त्यामुळं मी आयडिया दाखवले होते. आणि त्याचबरोबर हे बघा, हे पण एक पाऊच आहे, वेल्वेटच्या याचा आहे, ब्लाऊज पीसचा, अशा पद्धतीचा आहे, अगदी सिंपल आहे. एक समोसा पाऊच पण दाखवलेला आहे अशा पद्धतीचं.
ज्या ताईंनी नसेल बघितलं त्यांनी पण हे व्हिडिओ नक्की बघा. हळदी कुंकू संक्रांती वान आयडिया varsha fashion असं म्हटलं ना तरी पण तुम्हाला ते व्हिडिओ मिळून जातील आपल्या चॅनलवरती. शीला ताई तुम्ही ऑनलाईन दिसत आहे ताई, व्हिडिओ क्लिअर आहे. हो, मला कळालंच नाही अगोदर, सगळे म्हणजे कमेंट येत होती सारखी की ऑनलाईन दिसत नाही तुम्ही, म्हणजे मलाच कळालं नाही ते काय म्हणतायत, व्हिडिओमध्ये म्हणतायत की आत्ता सध्या म्हणतायत. माधुरी आहे रे ताई, तुम्ही खूप छान समजून सांगता, उत्सुकता वाटते आज काय न्यू बघ बघायला मिळेल. मी नाशिकवरून आहे आणि हो काय चुरचेस क्रंचीज बनवले आहे, माझ्या मुलीला खूप आवडले. हो का ताई, thank you ताई. आणि वाण म्हणून देण्यासाठी पण खूप बेस्ट ऑप्शन आहे, म्हणजे कुणी काही पण देऊ शकतं. अगदी कुणी गुळाची ढेप वगैरे देतं, कुणी साखर देतं, म्हणजे कुणी कुणी तर शॅम्पूची पुडी पण देतं, काही पण देतात वाण म्हणून देण्यासाठी. तर म्हटलं आपण पण आपल्या चॅनलवरती हळदी कुंकू वाण आयडिया म्हणून असेच काहीतरी छोटे छोटे वस्तू बनवूया, जेणेकरून ते जास्त प्रमाणात बनवायचे असते ना तर ते लवकर बनवून होत्यात आणि हे असं द्यायला पण छान वाटतं ना, भारी वाटतं. काही पण देऊ शकता, तसं काही नाही, पण ज्याची जशी हे असेल त्यानुसार. आणि ही आजची आयडिया दाखवलेली आहे, हळदी कुंकू वाण म्हणून पण आहे आणि हे विक्रीसाठी पण आहे. स्नेहा पोटभर पोटदार, तुमचा व्हिडिओ बघून मी बॅग शिवली. Thank you ताई, ग्रेट जॉब ताई. आणि असेच चॅनलशी कनेक्ट राहा, म्हणजे तुम्हाला अजून पण खूप छान छान व्हिडिओ बघायला मिळणार आहेत आपल्या चॅनलवरती आणि जे की खूप युजफुल असणार आहेत. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण विचारा. म्हणजे आता आपण लाईव्ह उत्तर देणार आहोत आणि आज दुपारी एक वाजताचा तर व्हिडिओ पडलेलाच आहे. आता मला माझं इतर काम पण होतं ॲक्च्युली, खरं तर मी आत्ता शिलाई म्हणजे काम करून घरामध्ये सगळा पसारा पसारा पडलेला आहे शिलाईच्या कतरणांचा, पण इंट्रो द्यायला मी आवरून बसले होते. तर म्हटलं चला आता बरेच दिवस झाले लाईव्ह आलो नाही आपण, मग अधूनमधून येत जाऊ. तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण विचारता येतील आणि फेस टू फेस उत्तरं पण देता येतील. गौरी क्रिएशन, पेमेंट येतं का तुम्हाला? हो ताई. रुपाली बडे ताई, मी तुमचे बॅग शिकून रुपये पाच हजार कमवले. हो का ताई, ग्रेट जॉब ताई. खरंच मी ज्या दिवशी आहे ना विचारलं होतं ना त्यावेळेस मला हे सांगायचं होतं की म्हणजे विचारलं नव्हतं मी तुम्हाला गिव्ह अवेच्या प्रश्नामध्ये की तुम्ही माझे व्हिडिओ बघून काय बनवलं, काय शिकव, म्हणजे तुमचा काय फायदा झाला. तर कसं असतं माहिती आहे का, आपण घरी बसून राहतो ना तर म्हणजे एक आपला रिकामा वेळ असतो ना, ते आपण म्हणतो ना खाली दिमाग शैतान का घर, तर खाली न बसता आपण काहीतरी बनवत राहायचो. भले आपले ते शंभर पन्नास जरी कमवले ना ते खूप महत्त्वाचे असते. आपण मिस्टरांकडे हात पसरवण्यापेक्षा मला तरी वाटतं पर्सनली आपण दोन पैसे कमवता यावं असं काहीतरी केलं पाहिजे. असं ह्या हेतूने मी काहीतरी बनवतच असते आणि दाखवत असते, म्हणजे त्यातून तुमचा पण फायदा होतो आणि मला पण तुम्हाला नवीन नवीन शिकवायला मिळतं. आणि मला खरंच भारी वाटलं ताई तुमचं हे ऐकून, म्हणजे आपल्या व्हिडिओचा तुम्हाला उपयोग झाला यातच माझं म्हणजे माझं कामाचं मला पावती मिळाल्यासारखं आहे.
तर तुम्हाला अजून कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते पण सांगा आणि तुम्ही म्हणजे कोणत्या गावातून शहरातून व्हिडिओ बघता ते पण सांगा, म्हणजे मला पण कळत जाईल आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. तुमचे यूट्यूबची जर्नी जर्नी म्हणायचं असेल बहुतेक त्यांना, सांगा ना तुम्ही यूट्यूब कसे स्टार्ट केले. होत आहे, मी त्यावरती एक व्हिडिओ बनवते, कारण की आता आत्ता लाईव्हमध्ये इतकं नाही सांगता येणार डिटेल नाही का, मग त्याच्यासाठी असे पॉईंट काढावं लागेल, कधी स्टार्ट केलं, त्याची तारीख, किती दिवसानंतर काय वगैरे. तसं तर मी झिरो ते फिफ्टी के माझा पर्यंतचा प्रवास दाखवला होता, आपले पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले होते ना, त्यामध्ये मी झिरो ते फिफ्टी के पर्यंतचा पूर्ण प्रवास दाखवला होता. म्हणजे त्यामध्ये मी माझी जर्नी शेअर केली होती, पण तो तुम्ही व्हिडिओ नसेल बघितला बहुतेक, तर बघा तो. यूट्यूब स्टार्ट कसे केले हा ते पण सांगित सांगितलं होतं मी त्यामध्ये पण, तरी पण एकदम पहिल्यापासून नाही सांगितलेलं, म्हणजे आता एकदम डिटेलमध्ये सांगायचं असेल तर मी त्यावरती नक्कीच व्हिडिओ बनवेल. Gauri creation, Nagpur, Maharashtra. Thank you ताई. तर छप्पन जण लाईव्हला जॉईन आलेत, तर सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आणि जे ज्या ताई आत्ता लाईव्हला जॉईन झाले असतील त्यांचं पण खूप खूप स्वागत आहे. आणि प्लीज लाईक पण करा लाईव्हला. मी काळेवाडीमध्ये राहते राहत आहे पुणे. हो का ताई, thank you ताई. अजून तुम्हाला खूप छान छान व्हिडिओ बघायला मिळणार आहेत, काही रिक्वेस्टेड आहेत, काही म्हणजे बरेच आहेत. मी जळगाव येथे राहते. Thank you ताई. व्हिडिओ बघत राहा छान छान, तुमच्या कमेंट्स पण करत राहा आणि तुम्हाला काय बघायला आवडेल ते पण सांगत राहा, म्हणजे त्यावरती पण मी व्हिडिओ बनवतच राहील. वैशाली म्हात्रे शिरवलीवरून बघत आहे. हो का ताई, thank you ताई. कविता पाटील ताई तुम्ही कुठे राहता? मी श्रीरामपूरला राहते ताई, शिर्डीपासून तीस किलोमीटर. आणि ताईंनो तुम्ही संक्रांतीसाठी वान आयडिया बनवले का ते पण सांगा. आणि तुम्हाला सर्वांना म्हणजे ॲडव्हान्समध्येच हळदी कुंकू म्हणजे संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. लाईक करा ना सर्व. गौरी क्रिएशन होत आहे, कारण की आपल्या व्हिडिओला पण दोन दीड हजार दोन हजार व्ह्यूज येतात आणि लाईक फक्त शंभर ते दीडशेच असतात, म्हणजे लाईक खरंच खूप कमी करतात. तर प्लीज लाईक करत चला जर तुम्हाला शिवणकामाचे व्हिडिओ खरंच बघायला आवडत असतील, माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला आणि कमेंट पण करत चला, म्हणजे मला पण कळतंय की मी जे काम करते ते तुम्हाला आवडतंय आणि त्याचा तुम्हाला फायदा पण होतोय. आणि बऱ्याचशा ताई विकतात पण बरं का. आत्ता मी सकाळी नाही एक दोन दिवसापूर्वी एक पर्स दाखवली होती, तर त्या ताईंनी सांगितलं मी अशा पर्स बनवून विकते पण म्हणून. तर मला पण खूप भारी वाटतं की तुम्हाला ॲटलिस्ट शंभर पन्नास रुपये काही का नाही व्हायना पण तुम्हाला स्वतःचे भेटतायत, काहीतरी उपयोग होतोय त्याचा, हे पण खूप आहे माझ्यासाठी. तर कमेंट करा प्लीज, म्हणजे मला नाव पण घेता येईल ज्या ज्या ताई आत्ता नवीन लाईव्हला जॉईन झाल्या असतील त्यांनी.
थोडा वेळ आहे मी, मला अजून बरंच काम बाकी आहे. परत मुलाला शाळेतून आणायचं पण जावं लागेल. असले मिस्टर तर ते पण आणतात, नसेल तर मला पण जावं लागतं. नवीन वर्षाच्या शुभेच्छा, संक्रांतीच्या शुभेच्छा तुम्हाला सर्वांना पण नवीन वर्षाच्या पण शुभेच्छा आणि संक्रांतीच्या पण. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. शिला ताई सांगली डिस्ट्रिक्टमधून आहे, डफळापूर प्लेस तालुका जत. हो का ताई, thank you ताई. तुमचे असेच प्रेम आणि आशीर्वाद असेच आपल्या चॅनलसोबत राहू द्या आणि मी पण माझा शंभर टक्के एक प्रामाणिक प्रयत्न करत आहे आणि तुमच्याशी नवीन नवीन आयडिया देण्याचा एक प्रयत्नच करत आहे आणि तुम्हाला म्हणजे जितकं होता येईल तेवढं माझं एकदम बारीक सारीक सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगत असते. म्हणजे तुम्हाला शिवणकाम करताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये असं मला वाटतं. त्यामुळे मी एकदम बारीक सारीक अगदी क्विल्टिंग कशी करायची ते पण दाखवलेलं आहे. आता एक रिक्वेस्टेड व्हिडिओ पण आलेला आहे का मला ताईंचा की लॉक कसं करायचं ते दाखव म्हणून. आता तो पण व्हिडिओ मी लवकरच बनवेल. रुपाली ताई, ताई तुम्ही कुठे राहतात? ताई मी श्रीरामपूरला राहते ताई, शिर्डीपासून तीस किलोमीटर आहे. तर तुमचे काही प्रश्न असतील शिवणकामाबद्दल, आपल्या व्हिडिओबद्दल ते पण विचारा. अजून काही विचारायचं असेल तर आहे मी अजून थोडा वेळ लाईव्हला, तर विचारा काही विचारायचं असेल तर. म्हणजे डायरेक्ट मी आता फेस टू फेस उत्तर देणार आहे लाईव्हला. बरंच काम पेंडिंग पडलंय माझं, मी तशीच बसले घरामध्ये पसारा ठेवून कचरानांचा, पण म्हटलं चला अगोदर लाईव्ह जाऊ, बोलूया मैत्रिणींशी. बरेच दिवस झाले तुमच्याशी गप्पा नव्हत्या मारल्या. कविता पाटील, मी बदलापूरवरून बघते तुमचे व्हिडिओ. हो का ताई, thank you ताई. रुपाली ताई, मी येऊ शकते तुम्हाला भेटायला. हो का ताई, मग या की श्रीरामपूरला आल्यावर नक्की भेटू आपण. तुम्ही कुठे राहता ताई ते नाही समजलं. गौरी ताई, मी पण शिवणकाम करते. हो का ताई. तर एकोणऐंशी जण लाईव्हला आहेत आणि फक्त चौदा जणांनी लाईक केलेला आहे, तर प्लीज लाईक पण करा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण विचारू शकता लगेच. थोडा वेळ आहे मी अजून, अर्धा तास झालाय आता मला लाईव्हला येऊन. मी ठरवलं नव्हतं, म्हणजे मला वाटलं नव्हतं तुम्ही एवढे जण एवढ्या शॉर्ट नोटीसवरती येताल, कारण की मी कुठल्याही प्रकारच्या अगोदर आदल्या दिवशी पोस्ट वगैरे टाकली नव्हती की मी लाईव्ह येते म्हणून. फक्त एक कम्युनिटी पोस्ट टाकली होती एक पंधरा वीस मिनिटं अगोदर. आणि इंस्टाग्रामला पण मला वाटतं स्टोरी पण आत्ताच एक पाच दहा मिनिटापूर्वीच टाकली होती. वैशाली ताई, मी पहि पहिले नाही व्हिडिओ परत मी पाहिले नाही व्हिडिओ परत दाखवाल का? मला आवडते शिवणकाम, ब्लाऊज शिवते. बरं ठीक आहे ताई. रुपाली ताई, मी जळगावला राहते पण माझा मुलगा हॉस्टेलला कोपरगावला टाकलेला आहे, जी जी पी एसला कोपरगाव. हो का ताई, ठीक आहे. मालिनी ताई, वर्षा नेहमी अशीच आनंदी राहा. हो ताई, thank you. आणि तुमच्या पण प्रत्येक व्हिडिओला कमेंट असतात ताई, खरंच तुमचे पण खूप मनापासून आभार. सुमन चव्हाण ताई, मी शिल्पा मला तुमचं शिवणकाम खूप आवडतं. खूप खूप मनावास मनापासून धन्यवाद ताई. तुमचे प्रेम आणि आशीर्वाद असेच आपल्या चॅनलसोबत राहू द्या, माझ्या पाठीशी राहू द्या. कविता पाटील, तुम्ही छान बोलता, तुमच्याशी बोलून छान वाटलं. मला पण तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. मन मोकळं होतं, एक मन हलकं होतं. तुमच्या पण मनात काही पण असेल ना तर ते तुम्ही बिंदास बोलत जा. म्हणजे आपल्या एक मनात काहीतरी ठेवलं ना तर ते आपण म्हणतो ना, मन मोकळं केल्याने हलकं होतं तसं. तर मी पण तुम्हाला मैत्रिणीच मानते आणि मी खरंच व्हिडिओमध्ये पण म्हणत असते मैत्रिणी मैत्रिणी. आणि माझ्यापेक्षा वयाच्या मोठ्याल्या मावशी आहेत तर त्यांना मी कमेंटमध्ये पण मावशी रिप्लाय देते किंवा मला वय तर कळतच नाही कमेंटवरून, कारण की वय कसं कळणार तुम्हाला मी दिस.